बदलापूरमध्ये चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणाविरोधात आज बदलापूरमध्ये मोठा रोष पाहायला मिळतोय. सकाळी 6:30 वाजल्यापासून बदलापूरच्या शाळेबाहेर आंदोलन सुरू करण्यात आलं होतं आणि जवळपास 10 वाजता बदलापूर रेल्वे स्थानकात रेल रोकोला सुरुवात करण्यात आलेली होती. मात्र आता जवळपास 4.5 तास झालेले आहेत, तरी सुद्धा हे रेल रोकोचं आंदोलन जे आहे ते सुरूच असल्याचं आपण पाहू शकतोय. आम्हाला न्याय हवा आहे, एकतर आरोपीला आमच्या ताब्यात द्या किंवा मग त्याला फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी जी आहे ती या आंदोलकांकडून केली जाते. जवळपास 4.5 तासांपासून हे सगळे आंदोलक जे आहेत ते इथे बदलापूर रेल्वे स्थानकात रेल्वे रुळामध्ये बसून आहेत. आपण पाहिलं की काही वेळापूर्वी त्यांना हटवण्याचा देखील प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आला, मात्र त्यावेळेस पोलिसांवर दगडफेक आंदोलकांकडून करण्यात आली आणि पुन्हा एकदा हे आंदोलक जे आहेत ते आता रेल्वे रुळामध्ये जाऊन बसलेले आहेत. आपण पाहतोय त्या ठिकाणी एक फास तयार केलेला आहे, प्रतिकात्मक त्यांची मागणी आहे आंदोलकांची की या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी आणि तेच दर्शवण्यासाठी त्या ठिकाणी एक फास घेऊन जे आहे ते आता आंदोलक रेल्वे रुळामध्ये देखील उतरलेले आहेत. आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत त्यांच्यामध्ये रोष पाहायला मिळतोय आणि हा रोष कमी होताना दिसत नाहीये. रेल्वे पोलिसांकडून आणि सिटी पोलिसांकडून जे काही प्रयत्न करण्यात आले आंदोलकांना हटवण्यासाठी ते देखील यशस्वी होताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे आता या सगळ्या आंदोलनावर कधी तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ninad Karmarkar, NDTV Marathi, Badlapur.